महिला अत्याचाराची प्रकरणे निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी, वाशिम येथे विशेष न्यायालये. महिला अत्याचाराची प्रकरणे गतीने निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी व वाशिम येथे विशेष न्यायालय स्थापन करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. नव्याने स्थापन करण्यात येणाऱ्या या तीन न्यायालयासाठी प्रत्येकी पाच नियमित पदे, एक जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश, एक लघुलेखक, एक अधीक्षक, वरिष्ठ लिपिक एक, कनिष्ठ लिपिक एक व प्रत्येकी दोन मनुष्यबळ सेवा, एक हवालदार, एक शिपाई बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे तीव्रतेने निकाली काढण्यासाठी आतापर्यंत 27 ठिकाणी विशेष न्यायालये स्थापन करण्यात आली आहेत. या न्यायालयामध्ये मोठ्या प्रमाणात प्रकरणे निकाली निघतील. या न्यायालयाची उपयुक्तता विचारात घेता अत्याचाराच्या घटनांमुळे पीडित महिलांना तीव्रतेने न्याय मिळण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि विशेष वाशिम या ठिकाणी देखील न्यायालये स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या न्यायालयासाठी 200 कोटी 39 लाख 67 हजार रुपयांची खर्चाच्या तरतुदीस मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे.